छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. सर्वप्रथम मी ऋण व्यक्त करतो रमेश भाऊंचे की माझा इतका आदर, आतिथ्य आणि सत्कार केला. सर्वच समाज बांधवांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की आज ठराव माझ्या बाजूने पारित केला गेला. आता रमेश भाऊ जे बोलले त्याच्यावर एक थोडंसं मला टिप्पण जरूर माझ्या वतीने द्यावं असं वाटतंय. मित्र, 2019ला जेव्हा मी लोकसभेच्या निवडणुकीत लढत होतो, मुळात ती निवडणूक लढलोच याच्यासाठी होतो की मराठा आरक्षण मला मिळवायचं. दुर्दैवाने पाय घसरला, अर्थात त्याच्यात राजकारण झालं, खैरेंनी इम्तियाज उभा केला आणि त्याच्यामध्ये हिंदू मुसलमानांच्या गफलतीमध्ये आपला पाय घसरला. 19ला मी जसा पडलो तसं एक प्रकारचं सुरुंग माझ्या घरामध्ये लागलं आणि तिथनं जी घसरंती माझी सुरू झाली ती घसरंती अद्यापही थांबायला तयार नाही. मला या ठिकाणी तुम्हाला खुलासा करायचा आहे, कौटुंबिक दृष्टिकोनातून पूर्णपणे मी उद्ध्वस्त झालो. माझ्या पाठीमागं माझ्याच कुटुंबातले लोक इतक्या भयंकर पद्धतीने लागले की मी त्याचं विवरण तुम्हाला करू शकत नाही. ज्यांनी मध्यंतरी मला साथ दिली होती त्यांनाही दमदाटी करून पळवण्याचं काम त्यांनी केलं आणि मला पूर्णपणे एकटं करून टाकलं. माझ्यावरती आज 15-15 कोटी रुपयाच्या आबरू नुकसानीचे दावे आहेत. माझ्यावरती आज डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे ज्याच्यामध्ये 10 लाख रुपयाची रिकव्हरी माझ्यावरती निघाली. माझ्यावरती 307चा खोटा गुन्हा पुण्यामध्ये दाखल करण्यात आला. माझ्यावरती 353चा गुन्हा खोटा दाखल करण्यात आला आणि सगळ्या बाजूनी मला कोंडीत पकडून मी कसा संपेन याची पुरेपूर व्यवस्था मला करण्यात आली. माझं घर जे समर्थनगरचं राहतं होतं तेही माझ्या ताब्यात राहिलं नाही. एवढंच नाही, तुम्ही आता प्रतिज्ञापत्रात बघितलं असेल, प्रॉपर्टी 8.5 कोटीने कमी झाली आहे. हे सगळं काय झालंय? हे सगळं कुठल्याही परिस्थितीत याला खलास करायचं mentally, emotionally, financially, physically, politically, socially, सगळ्या बाजूने ह्यांनी हिंमतच कशी केली आरक्षणासाठी राजीनामा द्यायची? तिथून हे सगळं गणित सुरू झालं. जरांगे पाटलांच्या पाठीमागे जी SIT लागली आहे, तुम्हाला सांगतो, जरांगे पाटलांनाही पुढचा प्रवास सोपा नाहीये. मराठा आरक्षणासाठी जो जो माणूस काही करतो त्याच्या पाठीमागं कशा पद्धतीने लोक लागतात याचं ज्वलंत उदाहरण मी आहे. मला मध्यंतरी हार्ट अटॅकही येऊन गेला या सगळ्या टेन्शन्स मधून. आजही मला राहायला घर नाही. मी कन्नडला 10 बाय 10च्या खोलीत राहतोय. माझी आई 10 बाय 10च्या खोलीत राहते. आम्ही दोघंही माजी आमदार आहोत, पण आज आमच्या 10 बाय 10च्या रूममध्ये राहण्याची वेळ येते. का? कारण की आमची सगळी प्रॉपर्टी हिसकावून घेण्यात आली आणि अत्यंत हालाकीच्या कंडिशनमध्ये आम्हाला सोडून आज माझ्या कुटुंबातले लोक भुमरेंचा प्रचार करत फिरत आहेत. पण ही सगळी गोष्ट जरी खरी असली तरी एक गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मी माझी तलवार म्यान केलेली नाहीये. आज मी उभा राहू नये म्हणून वाटेल तितके प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडनं झाले, बीजेपीकडनं झाले की हा उभा राहिला तर कदाचित आमची सीट जाईल. म्हणजे इतका रस्त्यावरती आलेल्या माणसाचा पण यांना धाक पडतो.
आणि म्हणून यांनी उभंच राहू नये अशा पद्धतीची परिस्थिती तयार करण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली जाते. काय पैसे पाहिजे ते घे, पण उभं राहू नको. मी म्हटलं, मी माझी तलवार म्यान करणार नाही. आज मी जर खाली बसलो तर महायुती आणि महाविकास आघाडी आणि MIM अशी लढत होईल. मराठा समाजाचं नामो निशाण संपून जाईल. भले मी संपलो तर चालेल, पण मी मराठ्याचं नामोनिशाण संपू देणार. आणि म्हणून मी उमेदवारी अर्ज ठेवलेला आहे. उमेदवारी अर्ज ठेवणं सोपं नाहीये, सोपं नाहीये. हे उमेदवारी अर्ज ठेवणं म्हणजे साक्षात मुख्यमंत्र्याला आणि अमित शहाला अंगावर घेणं आहे. आज रमेश भाऊंना तडीपारची नोटीस लागली. माझ्यावरती सातत्याने गुन्हे दाखल होत चाललेले आहेत आणि सातत्याने मला संपवण्याचे धंदे आहेत. एक तडीपारची नोटीस आज आपल्याला एक गोष्ट अवगत करते की आपण जर जास्त पुढे जायला लागलो तर सरकार कसं अंगावर येतं. हे जे घाव आहेत हे मी दररोज सहन करतोय मित्रांनो, दररोज. मध्यंतरीच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की अक्षरशः घर नसल्यामुळे कार्यकर्त्यांच्या घरी राहण्याचा प्रसंग आला आणि प्रश्न पडत होता की आज ह्याच्या घरी राहिलो आता हा किती दिवस आपल्याला ठेवेल, मग आपल्याला दुसरं घर पाहावं लागेल. हे दिवस मी भोगले आणि म्हणून मला 5 वर्षाचा गॅप, 5 वर्षाचा गॅप हा जो विषय येतो त्याच्यामध्ये हे टिप्पण सादर करावं असं वाटतं की ज्या अडचणीतून मी गेलोय त्या अडचणीतून भगवान परमात्मा माझ्या शत्रूलाही पाठवू नये अशी माझी विनंती आहे. 2 महिने ज्या वेळेला मी जेलमध्ये पुण्यात राहिलो, मला परिस्थिती माहिती आहे. अहो, एक ब्रेडचा तुकडा घेण्यासाठी त्या जेलच्या सलाखांमधून असा हात वरती करायला लागायचा, तेव्हा एक ब्रेडचा तुकडा मिळायचा. हे सहन केलंय मी सगळं. ज्याचे वडील IAS officer, ज्याच्या घरात 3 पंचवार्षिक, वडील आमदार, आई आमदार, तो स्वतः आमदार, त्याला ब्रेड मागण्याची वेळ येते. कशापायी कशापायी ही ब्रेड मागण्याची वेळ येते हात पुढं करून की मला कमीत कमी एक ब्रेड खाऊ घाला रे, मला या चपात्या जात नाही. हे सगळं कशामुळे होतं? हे सगळे काय सहन केलेत घाव, तोंडाचा खेळ नाहीये. आणि एवढे घाव सहन करून पुन्हा ज्या वेळेला अशा पद्धतीच्या गोष्टी येतात की बाबा हे 10 कोटी रुपये घेऊन टाक, केसेस मागं घेऊन टाकतो, पण लढू नकोस, त्या वेळेला त्या गोष्टीला लात मारायची हा तोंडाचा खेळ नाहीये. एखादा माणूस म्हटला असता की मी एवढ्या संकटातून चाललोय आणि इतका बर्बाद झालोय की माझ्याकडे काहीच उरलं नाही, खिशात 5 पैसे नाहीत, पेन्शनच्या पैशावरती जगण्याची परिस्थिती निर्माण झाली. आता आपण लढायचं तरी कसं लढायचं? त्याच्यापेक्षा आपण 10 कोटी रुपये घेऊन टाकू आणि आपण एक छोटंसं घर बांधू आणि शांतपणे राहू, आपल्यावरच्या केसेसही मिटून जातील. जाऊ देत तो मराठा समाज गेला खड्ड्यात तर गेला खड्ड्यात, गेला सर समाजकारण खड्ड्यात तर गेलं खड्ड्यात. पण मी तसं केलेलं नाहीये. हे जे म्हणतात ना, यांना माहिती आहे अण्णा जाधवला की कशातनं मी गेलोय, म्हणून तो म्हणतोय की त्यांनी तुळशीपत्र कसं सोडलं. हे तुळशीपत्र कसं सोडलं, हे असं सोडलंय.
हे असं सोडलंय. त्यामुळे ही टिप्पण मी सादर केलेली आहे की 5 वर्ष हर्षवर्धन तू कुठं होतास? मी या गटारगंगेतून प्रवास करत करत या खाचखळग्यातून जात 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 इथपर्यंत आलेलो आहे. आपोआप नाही पोहोचलो इथपर्यंत. आणि आजही जो ताकदीने उभा आहे तो फक्त भगवान परमात्म्याचं नाव घेऊन उभा आहे. माझ्या आईचं स्मरण करून मी उभा आहे, माझ्या वडिलांचं स्मरण करून मी उभा आहे. त्यामुळे विनंतीपूर्वक सांगतो की कृपा करून गैरसमज काढून टाका की हा 5 वर्ष कुठं गेला होता. मी 5 वर्ष आयुष नाही केली, मी खूप त्रासातून गेलेलो आहे, भयंकर त्रासातून मी गेलेलो आहे आणि वाचलोय आतापर्यंत. आणि आताही धाडस करून पुढे चाललोय, मागं नाही सरकलो. पुन्हा म्हणतो, 10 कोटी रुपये घेतले असते तर सगळ्या केसेस नील झाल्या असत्या, मोकळा होऊन बाजूला सरकून गेलो असतो, पण नाही सरकलो. हा मी आहे आणि त्याच पद्धतीने मी लढत राहीन. त्यामुळे एक गोष्ट ती क्लिअर करून घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, आता भाऊंनी सांगितलं आपण हिंदूंसाठी लढतोय, आपण भगव्यासाठी लढतोय, मागच्या वेळेसारखं या वेळेला घडायला नको. त्यांनी बरोबर सांगितलं. मागच्या वेळेला मराठे दुपारच्या 12-1च्या नंतर फिसकटले, ते यावेळेला फिसकटायला नको. एक तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की इम्तियाज जलीलचे आणि वंचित बहुजन आघाडीचे 2 तुकडे झालेले आहेत, त्यामुळे इम्तियाज कसाच रेसमध्ये नाहीये. त्याचबरोबर चंद्रकांत खैरे आणि एकनाथ शिंदे आणि बीजेपीचे तुकडे झाले, त्यामुळे चंद्रकांत खैरे ही कसाच रेसमध्ये नाहीये, कोणीही सांगा तुम्ही. आणि भुमरेचं सुद्धा पैठण विधानसभा मतदारसंघ या लोकसभेत नाहीये, त्यामुळे तोही कसाच रेसमध्ये नाहीये. एक अख्खा विधानसभा मतदारसंघ खंबीरपणाने कोणाच्या पाठीमागे या उमेदवारांच्या असेल असं मला वाटत नाही. तो माझ्या पाठीमागे माझा कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळे या ठिकाणी घात होणार नाही. फक्त तुम्ही ध्यानावरती राहा. मराठा समाजाने काही गोंधळ करू नये ही मी मराठा समाजाला विनंती करतो, कारण मराठा समाजाने गोंधळ केला तर आपल्या पायावर आपण दगड पाडून घेतो. मी आज सर्व समाजांसाठी काम केलंय, राजपूतांसाठी काम केलंय, कोळ्यांसाठी केलंय, तिरमरींसाठी केलंय, ठाकरांसाठी केलंय. त्यांचे लोक त्यांचं काम नाही करू शकत असं काम मी त्यांच्या जातीच्या प्रमाणपत्राचं करून दिलं. आज उदयसिंग राजपूत राजपूत समाजाचा आमदार कन्नडला आहे, पण तो सुद्धा त्या राजपूतांना प्रमाणपत्र देऊ शकत नाही जे मी देऊन दाखवलेलं आहे. त्यामुळे हे काम माझ्या इतर समाजाचं सुद्धा आहे. इम्तियाज जलील काय बोंबलतो? कन्नड तालुक्यातले सगळे जवळपास शादीखाने माझे आहेत, कन्नड तालुक्यातली दर्गा माझी आहे, त्या दर्गेचं सगळं सुशोभीकरण मी केलेलं आहे. अनेक ठिकाणी मुस्लिम समाजाची कामं मी केलेली आहेत. हिंदू चंद्रकांत खैरे सुद्धा काय बोलू शकतो? हिंदूंची सभा मंडप सरसकट माझी आहे. 5 सभा मंडप चंद्रकांत खैरेची 20 वर्षात तुम्ही दाखवा एखाद्या हिंदूच्या मंदिराची, बिलकुल नाही. सगळी सभा मंडप माझी, सगळे कष्ट माझे. मी ग्रामीण भागात ज्यावेळेला भाषण करतो लोकांच्या अंगावर काटे उभे राहतात, कारण ही गोष्ट खरी आहे.
की मी ज्यावेळेला कन्नडचा आमदार होतो त्याला नुकसान नसताना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत होती. मी ज्यावेळेला कन्नडचा आमदार होतो, नुकसान नसताना विमा भेटत होता. मी ज्यावेळेला कन्नडचा आमदार होतो तेव्हा फुकट विहिरी भेटत. अरे, विहीर कशाला म्हणतात ग्रामीण भागात तुम्ही विचार करा. तुम्ही शहरात राहता. अरे, ज्याच्या शेतामध्ये पाणी नाही त्याची शेती कोरडवाहू, त्याला काही राहत नाही. ज्याच्या शेतामध्ये विहीर झाली त्याला पाणी येतं, तो ऊस काढतो आणि आपलं घर कुटुंब व्यवस्थित सांभाळतो. ते विहीर त्या ठिकाणी आज संदीपान भुमरे 70-70 हजार रुपयात विकतोय रोहियो मंत्री. माझ्या काळामध्ये एकही रुपया न देता विहिरी भेटलेल्या आहेत. लोक ते आठवणी काढतात की नाही, याच्या काळात आपल्याला विहिरी भेटल्या बरं, याच्यामुळे आपली बागायत झाली. हे लोक ध्यानात ठेवू नये. याच्यामुळे मी बाजरी ज्वारी काढणारा माणूस आज गहू काढतोय, मी बाजरी ज्वारी काढणारा माणूस आज ऊस काढतोय, ही ह्याची मेहरबानी आहे. लोक हा विचार करायला लागलेले आहेत आता. मी तुम्हाला जास्त भाषण नाही देणार. एक मुद्दा जो निवडणुकीच्या प्रचाराचा खूप मोठा मुद्दा होतो ग्रामीण भागामध्ये आणि एक मुद्दा जो शहरामध्ये होतो, तेवढे दोनच मुद्दे सांगतो आणि भाषण संपवतो. मित्र हो, ग्रामीण भागामध्ये कन्नड सोडून अख्ख्या महाराष्ट्रात बारामती सकट एकाही ठिकाणी शेतकऱ्याला मोफत वीज नाही. ती फक्त आणि फक्त कन्नड तालुक्यात आहे. एक रुपया सुद्धा कन्नड तालुक्यातला माणूस शेतकरी हा वीज बिल भरत नाही. 3 वर्ष झाले. एक मोटरीला दर 3 महिन्याला 5,000 रुपये घेतात. प्रत्येक शेतकऱ्याकडे कमीत कमी दोन मोटरी जर तुम्ही धरल्या तर दर 3 महिन्याला 10,000 रुपये त्याचे वाचलेले आहेत. म्हणजे 4 महिन्यामध्ये त्याचे किती पैसे वाचले, एक वर्षामध्ये किती पैसे वाचले तुम्ही विचार करा. जवळपास एका शेतकऱ्याचे एका वर्षामध्ये 40,000 रुपये वाचले. 3 वर्षामध्ये 1,20,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याचे वाचले. आणि आत्ता मी भाषण करत असताना सुद्धा वाचताय, अजूनही डिस्कनेक्शन करत नाही. हे काय आहे? ही फक्त बुद्धिमत्ता आहे. मी केस टाकली होती की दर्जेदार वीज मिळाली तर मी लाईट बिल भरेन, नाही तर भरणार नाही, नुकसान भरपाई द्या. ती केस मी जिंकलो आणि म्हणून कन्नडला हात लावत नाही. हा केवढा मोठा मुद्दा आहे. ग्रामीण भागात तुम्ही प्रचार कराल ना आता, मी तुम्हाला आवाहन करतो, हा मुद्दा गाजवा. मराठा आरक्षण तर आहेच आहे, पण आज कन्नडचे शेतकरी लाईट बिल भरत नाही आणि वैजापूरचा शेतकरी का भरतो, गंगापूरचा शेतकरी का भरतो, खुलताबादचा शेतकरी का भरतो? हा किती मोठा मुद्दा आहे मला तुम्ही सांगा. प्रत्येक जणांनी हा मुद्दा तुमच्या तुमच्या तालुक्यात घेऊन जा आणि म्हणा की बघा, कन्नडमध्ये हर्षवर्धन जाधवने शेतकऱ्याला कशा पद्धतीची मदत केलेली आहे. आज सुद्धा शेतकरी वीज बिल भरत नाही तर नाहीच, आणि त्याचं डिस्कनेक्शन करण्याची हिंमत एका वायरमॅनची नाहीये. पण तसं आपल्याकडे नको का? आपल्याकडे तशा पद्धतीचं नेतृत्व आलं तर आपल्याला वीज बिल भरावं लागेल का? अरे, एका माणसाला 3 महिन्याला 5,000 रुपये, दोन मोटरीचे 10,000 रुपये तोंडाचा खेळ नाहीये. वर्षाकाठी 1,20,000 रुपये जर एखाद्याचे वाचत असतील तर काय जोक आहे का?
पैसे देतो ना भुमरे, किती देतो भुमरे? जितके पैसे त्याच्या 10 पटीने पैसे हर्षवर्धन जाधव देतो आणि ते पण व्हाईट मार्गाने देतो. व्हाईट, ब्लॅक नाही. इज्जतीचे पैसे, बेइज्जतीचे नाहीये. आणि शहरासाठी सुद्धा हा मुद्दा कधी कधी लागू होतो, कारण विहिरीच्या मोटरीचे बिल भरत नाही तर शहराच्या घराचे बिल का भरावे? तोच कायदा लागू होतो. मी शहरात मदत केंद्र उघडलेलं आहे. कोणी बिल भरू नका, बघूया कसे MSEB होते, ठोकून काढील कायदेशीररित्या. आणि शहराचा दुसरा महत्वाचा मुद्दा मित्र, लक्षात घ्या, तुम्ही प्रचारक बनणार आहे आता. इथून पुढे आपल्या रमेश पाटलाच्या घरात प्रचार सुरू होणार आहे. आज शहरामध्ये किती वाईट परिस्थिती आहे पिण्याच्या पाण्याची. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम 136 वाचा, गुगलमध्ये सर्च करा, नसेल पुस्तक तर. स्पष्टपणे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की रेग्युलर पाणी येत नसेल तर पाणीपट्टी घेऊ नये. हे मी नाही म्हणत, पुस्तक म्हणतंय अधिनियमाचं, जे मी गेटवर महानगरपालिकेचे घेऊन बसलो होतो आणि ओपन चॅलेंज केला होता आयुक्ताला की चल सांग मला हे खोटं आहे का. शेवटपर्यंत आयुक्त म्हणू शकला नाही खोटं आहे का, कारण की ते पुस्तकात लिहिलेलं आहे. काय करणार तो? खून केल्यावर 302च लागणार, 504 कसा लागणार? म्हणून शहरामध्ये तो मुद्दा तुम्हाला शहराच्या प्रचारकांना घ्यायचा आहे. हे बळजबरीने पाणीपट्टी घेत आहेत. मला जर पाणीच दिलं, चहा जर पाजली नाही तर चहाचे पैसे हॉटेलवाले कसं काय देऊ? तसं पाणीच जर मला पाजलं नाही तर पाणीपट्टी कशाला देऊ? आणि त्याला कायद्याचा आधार आहे. कलम 136 महानगरपालिका अधिनियम महाराष्ट्र राज्य याच्यामध्ये नमूद केलेले आहे. म्हणून तो मुद्दा घेऊन जर तुम्ही शहरामध्ये चाललात आणि म्हटलात की हे बघा हे लोक चोर आहेत, त्यांनी अशा अशा पद्धतीने लूट लावली आहे, मग कोणीही असू दे, महाविकासवाला असू दे, महायुतीवाला असू दे, सखाराम असू दे, तर तुकाराम असू दे, बोबद्या असू दे नाही तर युसफे असू दे, यांनी पाणीपट्टी का आमच्याकडनं घ्यावी जेव्हा हा कलम असा असा सांगतोय अधिनियमाचा? एवढा प्रश्न विचारला तर यांच्या टाय टाय फीस होतील, यांना बोलता सुद्धा येणार नाही, यांच्या बोबड्या बंद होऊन जातील तुम्हाला सांगतो. कारण कायदेशीर गोष्ट बोलतोय आपण, बेकायदेशीर नाही, हवेत नाही, आश्वासन नाही, काहीतरी पब्लिक डायलॉग नाही, स्टंट नाही, बिलकुल नाही. कायदा, लॉ. खून केलाय 302 लाव, विषय संपला. हे 504 लावताय, कसा लावताय? हा एवढाच मुद्दा आहे शहरासाठी पुष्कळ आहे. पाण्याचा मुद्दा या शहरामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा आहे. पाणी घ्या, पाणीपट्टी घ्या. देत असाल पाणीपट्टी तुम्ही घेताय कसं? म्हणजे तुम्ही कायद्याचं उल्लंघन करताय, तुम्ही बेकायदेशीर वागताय. तुम्ही भागवत कराड असा, तुम्ही चंद्रकांत खैरे असा, तुम्ही संदीपान भुमरे असा आणि तुम्ही कोण असा, काही फरक पडत नाही. का? कारण की तुम्ही करत नाहीये या योग्य पद्धतीने, बेकायदेशीररित्या तुम्ही लोकांना ठासून धरले, ही गोष्ट योग्य नाहीये. अशा पद्धतीने छाती ठोकपणे आपल्याला बोलायला पाहिजे. मी रमेश भाऊंना ते पुस्तक देणार आहे, तो कायदा मी त्यांच्या हातामध्ये देणार आहे. रमेश भाऊला म्हणणार, रमेश भाऊ ठोक ठोक यांना साऱ्यांना.
रमेश भाऊचे दोन व्हिडिओ निघाले, ते चड्डीमध्ये चड्ड्या ओल्या करून टाकतील स्वतःच्या. माझं म्हणणं हे झालं पाहिजे. आणि म्हणून मी परत सांगतो, मी अनंत कष्टातनं त्रासातनं इथं आलेलो आहे. त्यामुळे कृपा करून असं समजून हा कुठं गेलता, अरे हा वाचला, आणि वाचला तर वाचला, आता पुन्हा अंगावर घ्यायची तयारी आहे त्यांना. या सगळ्या लोकांना आज घेतलाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी अंगावरती. म्हणत होता चुपचाप बैस, नाही बसलो. बरबाद झालायस, चुप बैस, नाही बसलो. कटेन पण चुप नाही बसणार. आणि पुन्हा सांगतो, इम्तियाज जलीलचे दोन तुकडे झाले, इम्तियाज जलील रेसमध्ये नाहीये. चंद्रकांत खैरेचे दोन तुकडे झाले, चंद्रकांत खैरे रेसमध्ये नाहीये. आणि हा संदीपान भुमरे याचा विधानसभा मतदारसंघ नाहीये, हाही रेसमध्ये नाहीये. आपला कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ खंबीर पद्धतीने आपल्याकडे लाख मतदान घेऊन तिकडनं नाही बाहेर पडलो तर मग तुम्ही जोड्याने मला मारा. तुम्हाला सांगतो, 1 लाख मतं मी कन्नड यांनी कुबेर नाही, कुबेराचा बाप आणून ठेवू दे कन्नडमध्ये, यांना काहीच मी जुमानत नाही, फुटक्या कवडीने जुमानत नाही. कारण माझा प्रत्येक शेतकरी पेटून उठलाय, प्रत्येक माणूस पेटून उठलाय की नाही मला हर्षवर्धन जाधव पाहिजे, कारण त्याच्या काळात मला भेटत होतं, आज मला काही नाही भेटत. आणि आज त्याच्यामुळे माझं लाईट चालू आहे, तर मला सुद्धा पैसे भरावे लागले असते गंगापूर खुलताबाद सारखे. त्यामुळे ते ताकदीने उभा आहे. एवढ्या चांगल्या परिस्थितीमध्ये आपण हिमतीने काम करूया असं मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. आणि आपण जिंकूया, आपण जिंकणारच आहोत, याला काही कोणी रोखू शकत नाही. ही एक लाट आहे. आणि लोकांमध्ये मी बघतोय, काही कार्यकर्ते मला म्हणतात आपल्याला एवढे पैसे लागतील तेवढे, शांत राहा, गनिमी कावा जिंका, घोरपडी फेका किल्ल्यावरती आणि किल्ला सर करा. आज आत्ता तुम्हाला किल्ले सर करण्याचे दिवस आहेत. तुम्ही मुघलांशी डायरेक्ट नाही खेळू शकत, तुम्हाला आतमधून किल्ला सर करणं सुद्धा शिकलं पाहिजे. जशी बाहेर मुघलांना तलवार दाखवली पाहिजे, तसं गनिमी काव्याने सुद्धा खंजीर टाकणं शिकलं पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीने सुद्धा आपण केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्या पद्धतीने सुद्धा आपण करा, नातेवाईक टच करा, समाज टच करा आणि उभं करा त्यांना पायावरती, त्यांना द्या स्वाभिमानाचे उचला त्यांना, उभं करा, चल म्हणो मर्द मराठा ताकदीने लढ, त्या पद्धतीने करा. अशा पद्धतीची मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि मी मी नाहीये, परत सांगतो, मी मी नाही, मी कधीच संपलोय, मी मी नाहीये, मी फक्त एक अस्मिता म्हणून उभा आहे, समाजाची अस्मिता म्हणून मी उभा आहे, बाकी काहीच नाही माझ्या जीवनात उरलेलं. मी खासदार झाल्याच्या नंतर मी फार काही तीर मारेन बिलकुल नाही. काय उरलं माझ्याकडं? न घर, न दार, न बायको, न संसार, न पोरग. माझी आई आणि मी दोघं जण आहे, कोण नाही, साफ झालोय, आउट करून टाकलाय, कुठंच ठेवला नाही. 24 तास माझ्या पाठीमागं भुंगे लावून ठेवले तरी मी ऐकत नाही, बदलतच नाही. रमेश पाटील जसं एक प्रकारचा बंडखोर नेता म्हणून आपण बघतो, मी तसाच बंडखोर आहे, ऐकत नाही. नो, जे खरं आहे ते करण्याची सवय माझ्या बापाने मला शिकवलेली आहे, त्यामुळे मी त्याच पद्धतीने करत राहीन. आणि तुम्ही मला साथ द्या. आणि मला म्हणजे कोणाला, त्या मराठा तितुका मिळवावा. सह्याद्रीचे दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. अशा पद्धतीने आपल्याला करावं लागणार आहे. ती आपल्यावर जबाबदारी आहे. जर माझा फॉर्म नसता तर भुमरेने तर खैरेला मतदान करावं लागलं असतं, जे मराठा समाजाला घृणेच्या नजरेने बघतात. संदीपान भुमरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने मराठ्यांना बघतात? चंद्रकांत खैरे, उद्धव ठाकरे, शरद पवार कशा पद्धतीने मराठ्यांना बघतात? मुसलमानांचं आरक्षण चालेल पण मराठ्यांचं आरक्षण या गाढवांना चालत नाही. अशा लोकांना मतदान करावं लागलं असतं, नाही तर त्या इम्तियाज अलीला मतदान करावं लागलं असतं, घेणं न देणं. फॉर्म ठेवला मी जिद्दीने, ताकदीने, तो फक्त आणि फक्त अस्मितेसाठी ठेवला. त्यामुळे ह्याची कदर करा आणि कामाला लागा. सगळ्यांना माझ्यातर्फे जय शिवराय. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अशोक भाऊ.